आज सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शहात्तराव्या दिनानिमित्त महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्हा पालकमंत्री माननीय श्री जयकुमार गोरे यांनी पोलीस परेड ग्राउंड, पोलीस आयुक्त मुख्यालय सोलापूर येथे मुख्य शासकीय ध्वजारोहण करून ध्वजास मानवंदना दिली. सोबतच जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी, कर्मचारी व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी तहसीलदार, पोलीस अधिकारी आणि विविध शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री व आमदार विजय देशमुख यांच्या निवासस्थानी पालकमंत्री गोरे यांनी भेट दिली. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शासकीय विश्रामगृह येथे नागरिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेत नागरिकांच्या समस्यांचा जागेवरच निपटारा करत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना सक्त सूचना करताना नागरिकांची कामे तातडीने मार्गी लावण्यासाठी प्रशासनाला सूचना देण्याचे आदेश दिले. यावेळी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार आडम मास्तर, सोलापूर बाजार समितीचे मान संचालक आप्पासाहेब पाटील, सोलापूर मार्डी जिल्हा परिषद गटाचे माननीय सदस्य अविनाश मार्तंडे, कंदलगावचे मान्य सरपंच जगन्नाथ होनराव, शिवसेना जिल्हा प्रमुख महेश चिवटे, म्हसवडचे माननीय नगराध्यक्ष विजय धट, संजय टाकणे आदी हंस सोलापूर जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कॅमेरामन महेश कांबळेसह नागनाथ डोंबे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, सोलापूर.